मॉर्निंग बोला.
का कशाला गुड मॉर्निंग म्हणू?
मग शुभ दुपार बोला.
दुपार झाली, गुड मॉर्निंग का तुम्ही गुड आफ्टरनून म्हणायचं.
मग गुड आफ्टरनून बोला.
बघा गाईज, माझी सिद्धूने हेअरस्टाईल केली. अरे
अरे तुम्ही दिसतच तुम्ही दिसतच नाही.
ते काळोखात काय करते ब्लॉग आता?
आमच्याकडे फ्लॅश आहे, बरोबर ना? ही गोरीच दिसते, फ्लॅश असू दे नसू दे. खाली टाचणे आहेत का?
खाली काय नाही.
टाचणे.
हेच टाक.
हाय.
बाबू, तू काय मदत करतोयस?
काय करताय तुम्ही?
जेवणार आहे?
आता चाललेलं आहे आपलं गौरीचं डेकोरेशन.
अरे तो बोलतोय काहीतरी त्याच्या.
अरे त्याचा आवाज थोडी म्यूट होणार आहे.
काय?
गणपती बाप्पा मंगल मूर्ती सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा, उभे शिव नको गुणवंतानंदा रघुनायका मागणे.
हाय गाईस, काय बनवताय? झाली तुमची तयारी?
ऑलमोस्ट. साखरेचं पाक बनतंय, तेल ठेवलंय कढईत.
मिळाली साखर? गुलाबजाम.
अरे ती फक्त पीठ मळून तयार आहे.
गुलाबजाम झाले की दाखवायला बोलवा, दाखवायला, टेस्ट करायला नाही, आधी दाखवायला. रात्री हौदी खेळताना हात थरथरतील एवढा जोरला.
अरे इथले इथले गोलाचे ते इथले.
सिद्धू, तू काय करते?
नाही, थोडे कापले नाही त्याचं.
चपाती.
चपाती.
मी कापले नाही.
कशाची? फ- याला काय थर्माकॉलची चपाती.
काय कापलं नाही?
अरे तो हा तो कापलाय नाही ना मी.
कापला.
जा, निधीकडे जा, निधी गुलाबजाम करते. निधी बोलते आली नाही, मी म्हटलं तू नव्हती, मी केलं.
जाते मी.
हो हाय.
तुमचे झाले गुलाबजामुन?
झाले, हात पण धुवून झालेले आहेत.
तुमची मेहंदी दाखवा, किती रंगली आहे.
मेहंदी बघा माझी.
हे बघा. माय गॉड.
बारा.
बारा किती तारखेला?
काय?
माझ्या टेबलवर
अच्छा, मुक्ताला मी हक करते.
मुक्ता हाय, कशी आहे आता तू? ए बंद कर.
ब्लॅक बॉक्स ब्लॅक बॉक्सच्या पुढे बघा, पेपर त्याच्या खाली आहे.
बघा ती खादाड संघटना संघटना ही काय कामाची नाही नुसत.
अरे तुला.
आणि ह्याला कामाला लावून तुषार फोनवर गुलू गुलू करतोय.
ए काय कामावरून फोन आला मला.
<laughs> आला आला मागून, बरोबर आला.
कामावरून फोन आला.
चला लवकर, आरती सुरू झाली. किती लेट आहेत ही पोरं.
शंकरा ओ स्वामी शंकर, आरती ओ बाळू आरती ओ बाळू गौरा जय देव जय देव. गौरांगी देवीचा टांगे पार्वती सोन्याच्या माळा. देव शंकरा ओ स्वामी शंकर, आरती ओ बाळू आरती ओ बाळू जय देव जय.
इथे काय प्लॅन?
काय ना, आमच्या इथं जागरण आहे, सो आम्हाला सगळी तयारी करायचे.
अरे थांब आता बघ. आज काय?
पावभाजी खाणार आहे आम्ही, पावभाजी.
इथे इथे इथे
लवकर ये. जागा अडवली तुझ्या.
No comments, no comments.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Malhar, happy birthday to you. May God bless you, may God bless you, happy birthday dear Malhar, happy birthday to you.
पन्नास जास्त म्हणणार नाही, पन्नास लाख.
की तो रोज बाहेरचं जेवण होतं, तुम्हाला काय वाटत नाही?
चांगलं वाटतंय.
चांगलं वाटतं.
सगळे एकत्र जेवतायत, एन्जॉय करतायत.
अहो, काम करायला नको म्हणून ना.
पाणी नाही मग बाहेरचं परवडतं.
म्हणून का जाणार नाही. मी नसताना.
हे नको ना, बत्ती जाईल, बत्ती जाईल, बत्ती जाईल.
हे कसलं फुल आहे?
एक वर ठेवा, येते हवा.
हा तुषार, कसलं फुल आहे?
कमळ का फुल.
कमल का फूल. आणि तू कोणाला रंगवते?
मी सिंहाला.
तुम्ही दोघी काय करताय? तुझं काय रे? काय नाही.
काय माहिती, तो आता हाक मारत होता रुची रुची.
करा.
कधी येणार हे लोक?
दीदी, तू कोणाला रंगवते?
मी सिंहाला रंगवते.
तो घेऊन जा घरी.
नको, कोणाला दाखवू?
डेकोरेशन झालं की दरवाजावर लाव. तुला एक नाही.
मीच दुसऱ्यांच्या घरी राहते, काय लावलं? माझ्या घरी असते तर मी मस्त सजवलं असतं.
आणि
याला नाही, दुसऱ्या.
तू मोर लाव.
शी, ते व्हिडिओ मध्ये घे.
काय दिले?
तू राणीच्या बागेत राहायला पाहिजे होतंस मग.
का?
मग सिंह लावले असतात ना.
मग आता ती बोलली मी मारते, मी उठत होते, मी नाही आता उठणार. इथे बघू. हे तुझे गुलाबजाम छान आहेत.
Thank you. मी बनवलेले गुलाबजामुन.
गुलाबजामचा फोटो घ्यायला विसरलो आपण सगळ्यांना वाटण्याच्या नादात.
हे लोकांनी गुलाबजाम चार पाच एकदाच तोंडात टाकले विजय दादानी.
मी बनवलेले.
हातात अरे हातात पण घेऊन गेलेला वरती आरतीला, तिकडे हात धुतला.
त्या ड्रमात पाणी
एवढे आवडले गुलाबजामुन.
हा, छान झाले ना पण.
Thank you.
हा ना, मेहनत त्याची, माझी, तिची. तू फक्त फ्राय करत
तू खवा टाकून आलास ना?
परत मळून दिलं मी पीठ सगळं. नाही टाक.
पीठ मळून दिलं.
हा.
मी गोळे.
एक काय आम्ही ब्लॉग सुरू केलं तर संपलं का? बंद केलं?
गवळ्या घरची गवळण हाय, गवळ्या घरची गवळण हाय, माझ्या दुधाला डिगरी लावायची, माझ्या दुधाला डिगरी लावायची, माझ्या दुधाचा रंग आहे न्यारा, आई.
काय अर्ध केलं? ते तसंच होतं म्हणून केलं.
स्वतः तुझी मार्केट आली तुला सांगतो.
हा ना.
नाही, असं काय करू नको.
हो, किती तुझा कॅमेरा चालू झाला की किती ओव्हर ऍक्टिंग निघते ना बाहेर.
लगेच असं ना की अरे
Prank gone successful on Swapnali.
Tushar, sorry.
पण जास्त मोठे नको करू, स्टोरेज भरली आहे ना म्हणून.
लावूया.
हाय गाय, गुळा का चाय पी लो. काय झालं?
चांगली मी बघत होती, मला कोणतरी बोलून आणलं. डान्स बघत होती मी बायकांचा.
कुठे?
मोबाईल.
कल्पू आजी बघ मी
पाहुणा रावणा आएगा तो क्या देखेगा?
आता डोळ्यांना आपलं दिसतंय तर आपल्याला कळलं पाहिजे ना कोणाला क्रेडिट द्यायचं.
हो.
इसमें है मेंशन करायचंय, समजलं काय?
काकी, तुमच्या फोनमध्ये काय सोनं आहे?
देखेगा, उठ जाएगा तो.
मुक्ता ना हा बघ. जा.
घुस घुस रुची घुस.
मुळीसे उपटिले ग मला, वृंदावनी लाविले ग मला, वृंदावनी लाविले.
माझा हा
वृंदावनी लाविले ग मला, पाणी से घातले ग मला, पाणी से घातले ग मला, पाणी.
घुसलीस ना.
घातले ग मला पाणीसे घातले. जो तुळशीला घालील पाणी त्याला हरिनामाची वाणी माझे दारीचे तुळसी ग तुळसी ग ते दारीचे तुळसी ग. जो तुळशीला लाविला अबीर त्याला हरिनामाचा कबीरनी माझे दारीचे तुळसी.
अरे तू आली परत गेलेली ना.
चल जाऊ ग चौपाटी बंदराला.
ए चिंगू बाजूला.
ऐका ना ग. इथे बाई, इथे, इथे. राधा चल जाऊ ग चौपाटी बंदराला. राधा चल जाऊ ग चौपाटी बंदराला.
व्हिडिओ काढते मी, व्हिडिओ काढते सिद्धीच्या ब्लॉग साठी.
पुढे उभा आहे ग यशोदे तुझा काना, पुढे उभा आहे ग यशोदे तुझा काना.
पुढे उभा आहे ग यशोदे तुझा काना, पुढे उभा आहे ग यशोदे तुझा काना.
काना मारू नको रे रंगाची पिचकारी, काना मारू नको रे रंगाची पिचकारी.
काना मारू नको रे रंगाची पिचकारी, काना मारू नको रे रंगाची पिचकारी.
माझी भिजल रे हिरवी गोल साडी, माझी भिजली रे हिरवी गोल साडी.
माझी भिजल रे हिरवी गोल साडी, माझी भिजल रे हिरवी गोल साडी.
राधे चल जाऊ ग चौपाटी बंदराला, राधे चल जाऊ ग चौपाटी बंदराला.
राधे चल जाऊ ग चौपाटी बंदराला, राधे चल जाऊ ग चौपाटी बंदराला.
पुढे उभा आहे यशोदे तुझा काना, पुढे उभा आहे ग यशोदे तुझा काना.
पुढे उभा आहे ग यशोदे तुझा काना, पुढे.
सगळ्यांनी गडबड केली होती, विसरले.
शांत शांत बसा.
राजा राजा तुला इकडे बोलवलं नाही तर इकडे.
जोरात जोरात. क्या बात है, क्या बात है, टाळ्या. नवीन जुने आपल्या वाडीतल्या.
बोल मिम्मू, मिम्मू.
बोल रुची.
रुची, पाणी नाही आलंय. रुची, पाणी नाही आलंय.
रुची, बस झाला, आम्हाला पण खायचंय.
पण पाणी नाही आलंय, दोन दिवस झाले.
अरे बोल, रात्रीचे तीन वाजले आणि मॅगी खातो आम्ही.
आहे. कुकुर देवर बसू.
शुभरात्री, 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 शुभरात्री. Good night, good night, good night.